नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 25 ऑक्टोबर 2025. तर पहा, फक्त 24 तासामध्येच या जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. ते पुढील जिल्हे आपण सांगणार आहोत. आणि तत्पूर्वी तुम्हाला सांगायचं म्हणजे आपण 5 ऑक्टोबर रोजी अंदाज दिलेला होता. 5 ऑक्टोबर रोजी त्या अंदाजावर आपण कायम स्वरूपी म्हणजे 20 तारखेपर्यंत आपण ठाम राहिलेलो होतो, जे की जोरदार पाऊस पडणार आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस पडणार. ते जिल्ह्यामध्ये म्हणजे आपण ते जिल्हे आपण पहिल्यापासून जे सांगितले आहेत त्या जिल्ह्यामध्येच आपण सांगत आहोत. जिल्ह्यामध्ये सुद्धा बदल नाही आणि तारखेमध्ये सुद्धा बदल नाही. एवढा कॉन्फिडन्स नाही आणि एवढा अभ्यासपूर्ण अंदाज तसे कुणी देत नाही आहे. आणि 20 तारखेपासूनच जोरदार पावसाचे अंदाज येऊ लागले आहेत. पण 20 तारखेच्या अगोदर मात्र पाऊस कमी येईल ही अंदाज बऱ्याच जणांचे होते आणि आपला अंदाज हा पहिल्यापासून जास्त होता, ज्यामध्ये की 5 तारखेपासून जोरदार पाऊस येणार. पण आता सध्या जरी पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस पडलेला आहे, पण एकंदर पाहिजे अजून 60 ते 70% भागामध्ये अजून पाऊस पडलेला नाही, ही स्थिती वस्तुस्थिती आहे त्यामध्ये. पण आज आहे 25 तारीख, तर आज 25 तारखेला नाशिक जिल्ह्यामध्ये पहा, नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. एका आजपासून म्हणजे 25, 26, 27 पुढील 3 दिवस म्हणजे 72 तासामध्ये. आणि एकंदर जर पाहिलं तर पाऊस सुरू होण्यासाठी 24 तास फक्त बाकी आहेत, त्यामध्ये जोरदार पाऊस सुरू होण्यासाठी. आणि हा पाऊस एकंदरच 4-5 तास किंवा अतिवृष्टीसारखा असा 3-4 तास असा जोरदार स्वरूपामध्ये पाऊस पडणार आहे. आणि ह्याच्यामध्ये पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्हा या जिल्ह्यामध्ये मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर ठाणे, मुंबई, कोकण, त्याचबरोबर सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पाऊस पडणार आहे. आणि अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पाऊस पडणार आहे. आणि एकंदरच कमी पावसाचे जिल्हे असतील त्यामध्ये विदर्भामध्ये सध्या जर पाहिलं तर यापुढील 3 दिवसामध्ये म्हणजे आज 25 आणि 26 तारखेपर्यंत विदर्भामध्ये आज शनिवार, रविवार, सोमवार या 3 दिवसामध्ये विदर्भामध्ये फक्त हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्येच फक्त पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. त्याचबरोबर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. एकंदर पाहिलं तर हा पाऊस सर्वात जास्त पाऊस नाशिक जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, बीड जिल्हा, त्याचबरोबर मुंबई, ठाणे आणि पुणे जिल्हा, जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये मात्र जोरदार पावसाची शक्यता आपण ह्या सर्वप्रथम सांगत आहोत आणि त्या अंदाजाप्रमाणे आपण तुम्ही पाहत आहात. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. आणि हे अंदाज माझे अगोदर एका महिन्याने पण दिलेले अंदाज हे अचूक असतात आणि बरोबर येतात हे तुम्हाला सांगायची गरज राहिलेली नाही आहे. आणि पुढची सुद्धा आपण तारीख दिलेली आहे, ती म्हणजे आपण 3-4 दिवसापूर्वी आता पुढची पण तारीख दिलेली आहे, त्यामध्ये म्हणजे 3 डिसेंबर, 3 डिसेंबरला पण वातावरण पावसाचं बिघडणार आहे. आणि हे असे अंदाज कोणीही देत नाही, जे अंदाज आज 4-5 दिवस अगोदर देतात आणि सर्वात जास्त त्यांचेच पुन्हा व्हिडिओ उचलले जातात. कारण या प्रकारे आपले अंदाज अचूक असतात. आणि उर्वरित जिल्हे आहेत त्यामध्ये हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी चांगल्या मध्यम पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील मध्यम पावसाची शक्यता, नांदेड जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता. नांदेड जिल्ह्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे, दक्षिण लातूर साईडचे भाग आहे, त्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे आज. लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे आज. आणि मराठवाड्यामध्ये आपण परभणी जिल्हा घेतलेला आहे, बीड जिल्हा घेतलेला आहे. त्याचबरोबर आता हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता. आणि जालना जिल्हा मुख्यत्वे अजून पुन्हा जालना जिल्हा राहिला होता आपला, तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडणार आहे आज, उद्या आणि परवा या 3 दिवसामध्ये जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे एकंदर पाहिली तर. आणि हा पाऊस बऱ्याच ठिकाणी वाहनी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि ह्या पावसापासून जी तुमची काही वैयक्तिक नुकसानी समजा कपाशी वेचणी असेल किंवा तुमची सोयाबीनची गंज असेल, हे तुम्ही झाकून ठेवू शकता. कारण पाऊस हा सुरू होण्यासाठी फक्त 4 ते 5 तास अवधी आहे फक्त पाऊस सुरू होण्यासाठी. आणि काही तासामध्ये 4 ते 5 तासाच्या नंतर म्हणजे दुपारी 4च्या नंतर संध्याकाळी हे पाऊस सुरू होणार आहे. आणि ते पाऊस काही भागामध्ये 5-6 तासामध्ये पाणीच पाणीच करणार आहे. आणि हा पाऊस हा 2-3 दिवस पाऊस पडणार आहे. तर हा जर आपला अंदाज आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझे अंदाज हे अचूक असतात. धन्यवाद. इथं हे मांजर असल्यामुळे कोंगी ओढत आहे.